नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मृदा व जलसंधारण विभाग दोन हजार पंचवीस याच्यासाठी आपण आर टी आय फाईल केलेला, तर त्याच्यासाठी किती रिक्त पदे आहेत ते सुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तसेच ही जी परीक्षा आहे टी सी एस घेणार, I B P S का आता एम पी एस सी घेणार, हे नोटिफिकेशनद्वारे क्लिअरली आता मेन्शन करण्यात आलेलं आहे. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तसेच कोणती पदे असतील, रिक्त पदे किती आणि पात्रता काय असेल हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत बघा. त्यासोबतच जर तुम्ही आता जे सिव्हिलसाठी ज्या स्थापत्य अभियांत्रिकीसाठी ज्या पोस्ट आहेत ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट थ्रू, तर या ज्या एक्झाम्स आहेत त्यासाठी जे प्रिपरेशन आहे तर ही GAME CHANGER BATCH design करण्यात आलेली आहे. तर या बॅचमध्ये तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये सिलेक्शन फिक्स, म्हणजे आता ज्या येणाऱ्या रिक्रुटमेंट आहे टू थाउजंड ट्वेंटी सिक्ससाठी तुमच्या असणार आहेत. तर या बॅचमध्ये तुम्हाला अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वर्गांकडून तुम्हाला सर्व जे बॅचेस आहेत त्या कंडक्ट केल्या जाणार आहेत, प्लस मोफत टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली जातील. आणि यामध्ये तुम्हाला ज्युनियर इंजिनियर तसेच असिस्टंट इंजिनियरच्या ज्या सर्व काही पोस्ट आहेत याचं सर्व प्रिपरेशन तुमच्याकडून केल करून घेतलं जाणार आहे. सोबत टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जे विषय आहेत ते या बॅचमध्ये समाविष्ट असतील. तर यासाठी तुम्हाला जरी ऑफलाईन बॅच परचेस करायची असेल तरी तुम्ही आपले जे मानकरवाडाचे लोकेशन आहे नारायणपेठ पुणे तिथे व्हिजिट करू शकता, किंवा जरी तुम्हाला ऑनलाईन परचेस करायची असेल तरी सुद्धा तुम्ही या नंबरशी काही डाऊट असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता seven double eight seven eight double one four double one. आणि तुम्हाला जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं आणि जे इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर या डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर्स साठी जो थ्री सेटचं बुक आहे ते सुद्धा प्रोव्हाइड केलं जात आहे फर्स्ट हंड्रेड स्टुडंटसाठी. तर नेक्स्ट जो पार्ट आहे तो सुद्धा बघूया की आता ही जी एक्झाम आहे ती कोण घेणार आहे ते आपण बघतच आहोत. तर त्या रिलेटेड जे टी सी एस आणि I B P एसने कंडक्ट केलेले सर्व जे क्वेश्चन्स आहेत तर यामध्ये तुम्हाला टी सी एसचे क्वेश्चन्स पर्टिक्युलरली पाच हजार plus M C Q provide केले जातील. यामध्ये जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे तो तुम्हाला फक्त दहा रुपयामध्ये हे जे ई बुक आहे ते प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपलं जे ॲप आहे इन्फिनिटी अकॅडमीचं ते डाउनलोड करायचं आहे. तर आपण आता थोडं आपला जो मुद्दा आहे त्याकडे वळूया की जसं महाराष्ट्र शासन मृदा व जलसंधारण विभाग या अंतर्गत हे नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे की जी एक्झाम आहे, खूप विद्यार्थ्यांना यावरती प्रश्न होता की एक्झाम टी सी एस घेणार, I B P S का एम पी एस सी, तर हे आता डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये बघा, राज्य शासनाच्या एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत जे स्थापत्य अभियांत्रिकी संवर्गाची जी रिक्त पदे होती तर आता इथे क्लिअरली मेन्शन करण्यात आलेलं आहे स्थापत्य अभियांत्रिकी संवर्गाची सर्व रिक्त पदे ही T C S under conduct करण्यात येणार आहेत. तर यामध्ये उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रां जो वन फिफ्टी डेज प्रोग्राम होता तो संपत आलेला आहे आणि खूप सारे जे स्थापत्य अभियांत्रिकी संवर्गातील जी पदे आहेत ती रिक्त आहेत. आता ही सर्व रिक्त पदे टी सी एस किंवा I B P S द्वारे कंडक्ट केले जातील. ज्या क्लास टू गॅझेटेडच्या पोस्ट आहेत आणि नॉन गॅझेटेडच्या पोस्ट आहेत यामधील जी पदे आहेत ही आता टी सी एस किंवा I B P एसद्वारे कंडक्ट केली जातील. परंतु जे नोटिफिकेशन आहे ऑफिशियल, त्याद्वारे तुम्हाला कळेल की ही जी एक्झाम आहे टी सी एस किंवा I B P S या दोघांमध्ये कोण घेणार हे तुम्हाला ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे क्लिअर होणार आहे. तर यामध्ये सुद्धा हे परिपत्रक आले की विषयांकित प्रकरणाच्या अनुषंगाने अनेक बेरोजगार स्थापत्य अभियंत्याचे जे निवेदन आहे त्यासाठी खूप सारे ईमेल प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. आपण सुद्धा त्यासाठी आर टी आय फाईल करण्यात आलेला. तर त्याद्वारे किती पदे सुद्धा आहेत ते सुद्धा आपण पुढच्या अपडेटमध्ये बघणारच आहोत. तर इथे बघा, नेक्स्ट जो पार्ट आहे की माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये माहिती मिळवण्याबाबत. तर हा जो आर टी आय होता तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा होता. त्यामध्ये आता ही जी पदे आहेत ती फक्त स्थापत्य अभियांत्रिकी रिलेटेड आपण बघत आहोत. यामध्ये जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित यामध्ये एक हजार एकशे त्रेपन्न पदे ही मंजूर करण्यात आलेली. कार्यरत पदे जी आहेत ती एक हजार सदुसष्ट आहेत. आपल्यासाठी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो रिक्त पदांचा आहे, तर शहाऐंशी पदे ही रिक्त आहेत. तसेच मंडळ जलसंधारण अधिकारी यासाठी तीनशे दोन पदे मंजूर करण्यात आलेली, त्यातील जी रिक्त पदे आहेत ती आहेत दोनशे अठरा, म्हणजे एवढ्या प्लस पदांची वॅकन्सी आहे. आणि हे जे परिपत्रक आहे छत्रपती संभाजीनगरसाठीचा जो आर टी आय होता तो फाईल करण्यात आलेला. तसेच इतर संवर्गाच्या ज्या सुद्धा पदे आहेत ती याच्यामध्ये जलसंधारण विभागाअंतर्गत ॲड होणार आहेत. स्थापत्यसाठी पर्टिक्युलर एवढे पदे आहेत, यामध्ये सुद्धा अधिक पदे ॲड होणार आहेत. त्यामुळे तुमची जी रिक्रुटमेंट आहे ती लवकरच तुम्हाला वॅकन्सी येत्या महिन्यामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला जे तुमचं प्रिपरेशन आहे ते स्ट्रॉंगली प्रिपेअर करायचं आहे. जो कोणी टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचा पार्ट आहे तो व्यवस्थितरित्या कव्हर करायचा आहे. आणि तुम्हाला असेच अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.